हो, तिथंच होते.
म्हणले त्यांना मी चकल्या करणार म्हणून.
हां, तर हो काय चकल्या चालू आहेत. औषधाचा या चकल्या गरम गरम खायला.
या चकल्या खायला गरम गरम.
छान अशा चकल्या करायच्या चाललेला आहे. तर ऑर्डरसाठी पण चालले है ना?
हो, मी विचारलं नव्हतं का?
हा, तर त्यांना चकल्या द्यायच्यात म्हणून त्या म्हणल्या चकल्या करूयात.
फोन करून.
ते गेले ते गावाला, आकाड पार्टी बकरं बिकरं खाऊन आलेत जाऊन.
<laughs>
मग ते म्हणलं आल्यावर करता येईल. मग म्हणलं चला, चकली मिळेल, शंकरपाळी मिळेल, लाडू मिळतील करून तुम्हाला, हा ना?
हो, गौरी गणपतीसाठी फराळ भेटेल, पण लवकर सांगावा लागेल कारण आमच्या इथं पण गौरी गणपती असते.
हो, तर लय गोंधळ असतो आमचा, जावा उरकत नाही, त्यामुळं त्याच्यासाठी आधीच तयारी करून द्यायची.
हो. हा, पण तरी पण ऑर्डर घेणार आहे आम्ही. चकली बघा कशी आहे.
तर हे चकल्या पण बघा छान झालेल्या आहेत मस्तपैकी, अशा छान कुरकुरीत. त्या करत्यात, मी खाते. <laughs> आधी खाऊन बघ म्हणल्या, मला उशीर झाला मी, कारण तिकडे शापू काढायला लागलेत ना, शापू घ्यायला लागलेत रानातली, पण मी तिकडे गेलते, मग काढले नाही, मी आले तसेच.
हा हा.
त्यांनी फोन केला, म्हणले चला म्हणून.
खायला कसं लागतं तो?
छान झाल्यात.
चांगलं झालेत ना? मिठाला वगैरे बरोबर आहे ना? तीळ.
बरोबर आहे, बरोबर. हे बघा का चकली किती मस्त दिसते, छान दिसते का नाही? नाही घ्या ऑर्डर पटकन मग चकलीला लवकर पटापट.
नंबर सांगा मग आता.
<laughs> 9922689851.
आता.
तुम्हाला माहिती आहे का हा नंबर ना? जावाचे दोन मुलं आहेत माझ्या बारकी, सरताबॉडीला राहतात ते, आणि त्यांच्याकडे माझा हा नंबरच नाहीये, म्हणजे आत्याकडे पण नाही, कुणाकडे नाही, भाऊजींकडे आहेत, पण भाऊजी पोरांना फोन देत नाहीत.
हा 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 हा
आणि मला रोज फोन लावायचे. 2 दिवस म्हणलं फोन कुठून लावतात. काल त्याच्या मम्मीने फोन केला, म्हणजे तुझा नंबर आलाय कसा गं?
हा हा. हम्म.
म्हणलं मला काय माहिती, तुमच्याकडे असेल. तर म्हणली मग मला काकू अहो आम्ही तुमचे व्हिडिओ बघितले, कुरडाई पापडी बनवता का तुम्ही, त्यात नंबर होता, तो नंबर घेतला आणि मग लावतात फोन.
व्हिडिओ बघ. मग लावतो.
असली पोर आहेत नाही आले का ना उपयोगला माझा नंबर कुठं तरी.
हा, मग ज्याच्याकडे नाही त्यांना पण भेटला की नाही.
काट कसे छान येतात बघा मस्तपैकी, अशी काट आली ना छान चकली दिसते, मग काट्याची चकली असते
हो, काटे छान काटेदार चकली लागते. हातात घेऊन दाखवा ना अशी कशी वाटते.
दिसते की हे काय छान लागते. आणि हो का आवाज येतोय का? शंभू कुठे गेला आपला?
खाऊन दाखवा, खाऊन. शंभू बाहेर झोपलाय, झोपलाय तो आता. हे ऑर्डरचे आहे तरी पण तो उचलणार ना.
आवाज आला का? हो का
अजून घेऊन दाखवा.
छान झाले, कुरकुरीत झाले, मस्त झाले. तर ऑर्डरला घ्या आपला नंबर पटकन, नंबर पण दिलेला आहे. तर ऑर्डरसाठी चकली पण तयार आहे.
हा. हम्म.
तर चकली पाहिजे असेल तर ऑर्डर पटकन करा. आणि चकली आहे 2 किलोची तयार होईल चकली. तर चकलीसाठी नंबर पण दिलेला आहे. चकली पण खूप छान आहे, खुसखुशीत झालेली आहे. तर चकली मिळून जाईल तुम्हाला. हा का नाही औषध आहे?
खटखट काम चाललंय बघा आमच्या मॅडमचं.
हा कणीस आहे छान मस्त पैकी उकडलंय.
ते गावाकडे होतो ना आम्ही, आता गावाकडचा वानवळा आलाय तो मकाची कणस.
कणस गावरान कणीस आहे, बाहेर पाऊस पडतोय, वातावरण छान आहे. अशा टायमात कणीस भेटते खायला. किती कणीस. कांदे कुठून आणले?
हो, कांदे कांदे इथं घेतले तिकत.
कांदे पण आहेत विकायला.
नाही हो, नाही, कांदे खूप महाग आहेत.
40 रुपये किलो कांदा आहे.
म्हणून तर झाकून ठेवलं मी. कांदा लय महाग आहे. त्यांनी गोण आणली 50 किलोची कांद्याची.
हा, मग तसं का ठेवलं टपात?
अहो, गावी गेलो नव्हतो का आता?
हा.
मग ते खाली ओतले होते, जरा हवा बिवा दिली त्याला आणि परत भरून ठेवले. आता आपण ते सडतील ना, मग अजून थोडा हवा दाखवून मग ठेवता येईल भरून.
तसं त्या गोणीत भरून ठेवा. नवीन कांदा आहे मग.
हो, नवीन नाही, जुना आहे तो कांदा.
होय,
हा, मोठा मोठा कांदा आहे.
मग नाही सडला.
ते गोणीतलं वतलं आणि हे केलं.
तर चला मग ऑर्डर पटापटा पटा घ्या लवकर चकलीच्या.
बेसन लाडूची ऑर्डर आली बरं का आम्हाला.
आली का?
हा, इथंच मागितलं ते एका ताईंनी.
हा, तर उद्या बेसन लाडू करणार आहेत. आज आता चकली.
नायगाव, नायगाव कुठं आलं नायगाव?
नाळेगाव इकडं आलं आपलं हॉटेल, प्रिन्स हॉटेल आपलं जुनं होतं का पहिलं तिकडून.
हा, हा, तिकडचे त्यांनी सांगितलं.
होय.
हा, निरोप दिलता, पाठवून द्या म्हणे. म्हणलं बर.
आणि पहिले सामान पण आहे आपल्याकडं. ह्या दिवसात बाजरीचे खारवडे आहेत, पुन्हा अजून कुरडे आहेत बऱ्याच, त्या पण जाते हळद.
हा. हो, गौरी गणपतीसाठी कुरडया पण भेटतील हा.
हा, ते पण आहे.
छान आहे. आमच्याकडून कुरडई घेतली ना, परत आवर्जून मागवाल तुम्ही. छान असते हो.
काढू का आता?
बाजार.
चला मग बाय सर्वांना.